बातमी पुण्यातून. पुण्यातील ऐतिहासिक Shaniwarwada दत्तक घेता येणार आहे. केंद्रीय पुरातत्व खात्याकडून वारसा स्थळांसाठी नवी योजना सुरू करण्यात आली आहे. तर पुण्यातील 5 ऐतिहासिक वारसा स्थळं दत्तक घेता येणार आहेत. पुण्यातील Shaniwarwada, आगा खान पॅलेस, त्याचबरोबर पाताळेश्वर लेण्यांसह पुण्यातील 5 प्राचीन पुरातत्व स्थळं दत्तक घेता येणार आहेत. त्यामुळे नामांकित कंपन्या, स्वयंसेवी संस्था, वारसा स्थळांसाठी कार्यरत संस्थांना या वास्तूंच्या देखभालीची संधी मिळणार आहे. दरम्यान यावर विरोधी पक्षनेते नाना पटोले यांनी काय म्हटलंय पाहूयात.
आता देशच लिलावामध्ये लागलेला आहे, महाराष्ट्र लिलावात लागलेला आहे. त्याच्यामुळे आता ज्या ज्या काही संस्था असतील, लाल किल्ला पण देऊन ठेवलेला आहे. तर ह्या पद्धतीचं लिलाव पद्धती जी चाललेली आहे, आपल्या बगल बच्चांच्या हातात ह्या सगळ्या देऊन टाकायच्या आणि बगल बच्चांना मोठं करायचं आणि लुटा. तशा शासकीय सगळ्या व्यवस्था या आपल्या बगल बच्चाला देऊन राज्य कसं विकता येईल याच्यावरचा प्रयत्न राज्य.